विनम्र अभिवादन. प्रेम देऊनी जगाला जवळ केले सर्वांना, न उरली साथ आम्हाला, आठवण येते क्षणाक्षणाला. संस्काराचे बीज मनात रोवू, तुमच्या स्मृतीला सदैव श्रद्धांजली वाहू. कैलासवासी सौ रंजना प्रल्हाद निकम यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. गुरुवार दिनांक 16/5/2024 रोजी सकाळी 9 ते 12 हरिभक्त परायण दौलत महाराज बोडके पाटील आळंदीकर यांचा कीर्तनांचा कार्यक्रम. दुपारी ठीक 12 वाजता पुष्पांजली कार्यक्रम. शोकाकुल निकम परिवार व समस्त ग्रामस्थ, नागनाथ नगर, नागेवाडी. आता पदवी अभ्यासक्रम 4 वर्षाचा. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण. 12वी नंतर पदवीसाठी 4 वर्ष घ्यावे लागणार शिक्षण. 3 वर्षात मिळणार पदविका. पदवीनंतर एक वर्षात मिळणार पदव्युत्तर पदवी. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी 2024-2025 या शैक्षणिक वर्षापासून होणार आहे. विद्यापीठासह संलग्नित सर्वच महाविद्यालयांमध्ये हे नवीन धोरण लागू होणार आहे. इयत्ता 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पदवीच्या पहिल्या वर्षात शिक्षण घेताना त्याची माहिती असणे आवश्यक आहे. आता पदवीचा अभ्यासक्रम 3 वर्षाच्या ऐवजी 4 वर्षाचा असणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे 2 वर्षानंतर पदवी शिक्षण सोडणाऱ्यांना पदविका म्हणजेच डिप्लोमा प्रमाणपत्र दिले जाणार आहे. पदवीला प्रवेश घेतलेल्या एखाद्या विद्यार्थ्याला प्रथम वर्ष पूर्ण केल्यानंतर काही अडचणींमुळे पुढे शिक्षण घेता आले नाही, तर त्या विद्यार्थ्याला एक वर्षाचे स्वतंत्र प्रमाणपत्र मिळेल. तसेच द्वितीय वर्षे पूर्ण केल्यानंतर अर्ध्यातूनच शिक्षण सोडल्यास डिप्लोमाचे प्रमाणपत्र मिळणार आहे. तिसऱ्या वर्षानंतर शिक्षण सोडल्यास सध्याच्या प्रचलित नियमानुसार प्रमाणपत्र मिळेल. मात्र पूर्ण 4 वर्षाचे शिक्षण पूर्ण केल्यास त्या विद्यार्थ्याला ऑनर्स, थेरॉटिकल किंवा रिसर्च संशोधन विषयातून शिक्षण पदवी मिळणार आहे. 4 वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या विद्यार्थ्याला पदव्युत्तर पदवीसाठी थेट द्वितीय वर्षाला प्रवेश मिळेल. पदवीचे शिक्षण 3 वर्षानंतर सोडलेल्यांना पदव्युत्तर पदवीला प्रवेश घ्यायचा असल्यास त्याला 2 वर्षे शिकावे लागणार आहे. 3 किंवा 4 वर्षाची पदवी पूर्ण करून पुढील शिक्षणासाठी आलेल्या विद्यार्थ्यांना इंटर्नशिपची ऑन जॉब ट्रेनिंग संधी मिळणार आहे. पदव्युत्तर पदवीच्या पहिल्या वर्षातील पहिल्या सत्रात रिसर्च मेथडॉलॉजी तर दुसऱ्या सत्रात ऑन जॉब ट्रेनिंग असे विषय असतील. पदव्युत्तर पदवीच्या दुसऱ्या वर्षातील पहिल्या सत्रात फील्ड प्रोजेक्ट असणार आहे. पदव्युत्तर पदवीच्या शेवटच्या सत्रात प्रत्येक विद्यार्थ्याला लघु शोध निबंध बंधनकारक असून एका विषयावरील अहवाल त्याला द्यावाच लागणार आहे. तो अहवाल सादर केल्यावर त्याचे पदव्युत्तर पदवीचे शिक्षण पूर्ण होणार आहे. इयत्ता 12वीचा निकाल 20 ते 25 मे दरम्यान जाहीर होणार आहे. निकालानंतर लगेचच पुढच्या शिक्षणाची प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे.
पदवी व पदव्युत्तर शिक्षणासाठी नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2024-2025 पासूनच लागू होत आहे. पण DTEd व B.Ed प्रवेश प्रक्रिया, अभ्यासक्रम व कालावधी पूर्वीप्रमाणेच असणार आहे. नव्या बदलासंदर्भातील माहिती प्रत्येक विद्यार्थ्याला समजावी या हेतूने महाविद्यालये सुरू झाल्यानंतर पहिले 15 दिवस त्यांना मार्गदर्शन केले जाणार आहे.